खासदार नारायण rane यांचा विमानतळाचं स्वप्न पूर्ण करण्याचा संकल्प पालकमंत्री दीपक केसरकर यांनी पूर्ण केला आणि त्याला माझा पाठिंबा राहिला, त्यामुळे एक सुंदर vimantal chipi इथं उभं राहिलं. vimantal झालं की विकासाचा दर सुद्धा तिप्पट वाढतो, त्याप्रमाणे जिल्ह्याचा विकास होण्यास विमानतळाचा उपयोग होईल असं मत मुख्यमंत्री devendra fadnvis यांनी व्यक्त केलं. chipi इथं vimantal इमारतीचं उद्घाटन झाल्यानंतर ते बोलत होते. पाहुयात मुख्यमंत्री devendra fadnvis यांचं हे अनकट भाषण.
ते देशाचे वाणिज्य आणि एव्हिएशनचे मंत्री सन्माननीय सुरेश प्रभूजी, माझे सहकारी उद्योग मंत्री सुभाष देसाईजी, महादेव जानकरजी, दीपक केसरकरजी, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि खासदार नारायणराव rane, या जिल्ह्याचे खासदार विनायकराव राऊत, या ठिकाणी उपस्थित आमचे सर्व सहकारी आमदार वैभव नाईक, नितेश rane, निरंजन डावखरे, या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व माजी आमदार, पदाधिकारी, सर्व अधिकारी देखील सुरू होणार आहे आणि आपल्याला ते लाईव्ह ऐकायचं आहे. आज जी योजना या ठिकाणी माननीय पंतप्रधानांच्या हस्ते लॉन्च होते आहे, जे असंघटित कामगार आहेत, छोटं छोटं काम करणारे, हातठेला चालवणारे, गवंडी काम करणारे, वेगवेगळ्या प्रकारचं काम करणारे, त्यांना साठाव्या वर्षी तीन हजार रुपयाचं पेन्शन देण्याची अतिशय महत्वाकांक्षी योजना ही माननीय पंतप्रधान आता लॉन्च करतायत. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं असं आहे, मला सांगताना आनंद वाटतो की या योजनेमध्ये सर्वाधिक लाभार्थी पहिल्या टप्प्यातले महाराष्ट्रातले आहेत. अडीच लाख लाभार्थ्यांना आज आम्ही या ठिकाणी लाभ देतोय. त्यातल्या तीन लोकांना कार्ड देखील आम्ही सुपूर्द केलं आहे. आजचा कार्यक्रम हा सर्वार्थाने वेगळा कार्यक्रम आहे. एकीकडे इतक्या चांगल्या या एअरपोर्टचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे, रत्नागिरीला एअरपोर्टचा एमओयू या ठिकाणी झालाय, विविध प्रकारच्या मत्स्य व्यवसायाच्या संबंधित कार्यक्रमाचं या ठिकाणी उद्घाटन किंवा भूमिपूजन होत आहे. पण त्यात महत्त्वाचं असं आहे, आजच्या कार्यक्रमाचं वेगळेपण हे आहे की नारायणराव rane यांचं स्वप्न पूर्ण करण्याचा संकल्प हा पालकमंत्री केसरकर यांनी घेतला आणि त्याला पूर्ण पाठिंबा हा मी दिलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आता या संपूर्ण विकासाच्या गाड्याला हा असा मंच आहे की कोणी थांबवू शकत नाही. आणि मला एका गोष्टीचा आनंद वाटतो की गेल्या चार साडेचार वर्षामध्ये या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विविध विकासाची कामं जी आपण केली, त्यातनं या जिल्ह्याच्या अर्थव्यवस्थेला जी चालना मिळाली, दोन हजार चौदा साली सिंधुदुर्ग जिल्ह्याचं प्रति व्यक्ती उत्पन्न, दरडोई उत्पन्न हे एकाहत्तर हजार रुपये होतं, ते आता अठरा एकोणीस मध्ये एक लाख चाळीस हजार रुपये झालं आहे. म्हणजे जवळजवळ दुप्पट दरडोई उत्पन्न या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं आता झालं. याचं कारण गेल्या चार वर्षामध्ये सातत्याने आपण या ठिकाणी विविध विकासाची जी कामं केली, रस्त्यांची कामं असतील, आज ज्या प्रकारचं हायवेचं काम या ठिकाणी चाललेलं आहे, अनेक वर्षाचं आपलं स्वप्न होतं, ते स्वप्न या ठिकाणी पूर्ण होत आहे आणि सगळ्यांच्या सहकार्यामुळे अत्यंत वेगानं हे काम आता सुरू झालेलं आहे. या हायवेनी पूर्णपणे इथली परिस्थिती जी आहे ती बदलणार आहे. हे एअरपोर्ट असेल, चांदा ते बांद्यासारखी आपली योजना असेल आणि आज विशेषत्वाने आपण ज्या आनंदवाडीचं काम या ठिकाणी सुरू केलं, मी जानकर साहेबांचं मनपूर्वक अभिनंदन करेन की जानकर साहेबांनी या खात्याचा कारभार सांभाळल्यानंतर प्रचंड मोठी गती या खात्याला दिली. केवळ तीन फिशिंग हार्बर असलेला आपलं संपूर्ण किनारपट्टी आज पाच फिशिंग हार्बर त्या ठिकाणी सुरू झाले आहेत. अजून दोन फिशिंग हार्बर आपण त्या ठिकाणी सुरू करतो आहोत आणि त्या माध्यमातून मत्स्य व्यवसायामध्ये एक मोठी भरारी आपण घेतलेली आहे. केंद्र सरकारची नीलक्रांती असेल किंवा त्या ठिकाणी सागरमालासारखी योजना असेल की ज्या योजनेतनं मासेमारी करणाऱ्यांच्या संदर्भात केंद्र सरकारने विशेष योजना सुरू केल्या आणि देशामध्ये पहिल्यांदा modi साहेबांनी मत्स्य व्यवसायाचं वेगळं खातं केंद्रामध्ये यंदा तयार केलं. आतापर्यंत केंद्र सरकारमध्ये या देशातल्या बारा कोटी मत्स्य व्यवसायांकरता कुठलं खातंच नव्हतं, पण नव्याने खातं तयार केलं आणि केवळ खातं तयार केलं नाही तर शेतकऱ्यांना ज्या प्रकारे दोन टक्के आणि चार टक्क्यानं कर्ज मिळतं, तर मत्स्य शेतीला देखील दोन टक्के आणि चार टक्क्यानं कर्ज देण्याचा निर्णय हा माननीय modi साहेबांनी घेतला आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मत्स्य व्यवसाय करणाऱ्या आमच्या सर्व व्यावसायिकांच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचं काम हे आपण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. यासोबत जी आपण सागरी बहुप्रजातीय मत्स्यबीज केंद्र या ठिकाणी सुरू करतोय, कारण आज आपल्याला लक्षात येत आहे की आपल्याला मोठ्या प्रमाणात मत्स्यबीज हे कमी पडत आहे. एवढं मोठं किनारपट्टी लाभलेलं आपलं राज्य, पण मत्स्यबीज आपल्याला वेगवेगळ्या राज्यातनं या ठिकाणी आणावा लागतो आणि म्हणून हे जे काही उभादांडा इथे आपण सागरी बहुप्रजातीय मत्स्यबीज केंद्र तयार करतोय, या केंद्रामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी परिवर्तन होणार आहे आणि हे मत्स्यबीज उपलब्ध झाल्यामुळे आज इथे व्यवसायाला मोठी वाढ होईल. आणि जे स्वप्न आमच्या जानकर साहेबांनी बघितलं की पहिल्या तीन मध्ये जानकर साहेब स्वप्न छोटं बघायचं नाही, असा कार्यक्रम तयार करा की पुढच्या काळात पहिल्या क्रमांकावर आपलं राज्य हे या ठिकाणी आलं पाहिजे आणि म्हणून त्या दृष्टीनं देखील आपण सगळे मिळून काम करणार आहोत. आज या निमित्ताने या एअरपोर्टवर लवकरात लवकर फ्लाईट सुरू झाली पाहिजे या संदर्भात खरं म्हणजे प्रभू साहेबांनी आता लक्ष घातलेलं आहे.
खरं तर मी म्हैसकरांचं मनपूर्वक अभिनंदन करेन. अतिशय सुंदर एअरपोर्ट या ठिकाणी आपण बांधलं, अतिशय चांगल्या प्रकारच्या व्यवस्था या ठिकाणी केल्या आणि मला असं वाटतं की आता या ठिकाणी सेवा जर सुरू झाल्या तर मोठ्या प्रमाणात विकासाचं जे चित्र आपल्याला पाहायचं आहे, कारण पूर्वी आपण असं म्हणायचो रेल्वे गेली की विकास होतो, रस्ता गेला की विकास होतो, पण आता बदललेल्या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस एअरपोर्ट होतो त्यावेळेस विकासाची गती ही तीन पटीनं वाढते. आणि मी प्रभू साहेबांचं याकरता अभिनंदन करेन, अत्यंत अडचणी या विमानतळाच्या संपूर्ण मान्यतांमध्ये होत्या. आमचे पालकमंत्री वारंवार जात होते, सगळे आमचे लोक त्याचा पाठपुरावा करत होते, पण खूप अडचणी होत्या. या सगळ्या अडचणींवर मात देऊन प्रभू साहेबांनी स्वतः, आणि गोष्ट खरी आहे, बाकी विकासकांना वगैरे कोणालाही दिल्लीला जायची गरज पडली नाही, प्रभू साहेबांनी स्वतः या ठिकाणी या प्रत्येक परवानगीला प्रयत्न करून त्या परवानग्या आणल्या आणि म्हणूनच आज हे एअरपोर्ट सुरू होत आहे. आणि मला विश्वास आहे येत्या काळामध्ये एक अल्टरनेट एअरपोर्ट म्हणून हे एअरपोर्ट प्रचंड मोठं अशा प्रकारचं फायद्याचं एअरपोर्ट या ठिकाणी होणार आहे. आत्ताच मला राजन असं सांगत होता की जवळच खाडी आहे, या खाडीमध्ये जेटी बांधली तर थेट उत्तर गोव्यापर्यंत आपल्याला त्या ठिकाणी जे काय बोटींनी लोकांना नेता येईल, ही देखील चांगली सूचना आहे. मला असं वाटतं की त्यामुळे या एअरपोर्टचं महत्त्व अजून मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि म्हणून ते काम देखील निश्चितपणे आपण या ठिकाणी पूर्ण करू. विशेषतः या भागामध्ये चांगले उद्योग आले पाहिजेत, प्रदूषण मुक्त उद्योग आले पाहिजेत, ही जी भावना आहे याकरता मोठ्या प्रमाणात आमच्या उद्योग विभागानं या ठिकाणी काम सुरू केलेलं आहे. आणि आता एम I D C असेल त्यातले अडथळे दूर करून या ठिकाणी उद्योग आले पाहिजेत आणि केवळ उद्योग आले पाहिजे इतक्यापुरतं आमचं काम मर्यादित नाही, तर उद्योगामध्ये ऐंशी टक्के भूमिपुत्रांना देखील त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, या दृष्टीनं देखील प्रभावी पावलं ही आम्ही उद्योग विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी उचलतो. आणि देसाई साहेबांनी सांगितलं की यातले सगळे अडथळे हे निश्चितपणे आपण या निमित्ताने दूर करतोय. मी आज जास्त बोलणार नाही, पण एवढंच सांगतो, जे स्वप्न या जिल्ह्याकरता आपण बघितलेलं आहे एक पर्यटन जिल्हा म्हणून आज वेगवेगळ्या प्रकारची जी प्रकल्प आपण या ठिकाणी करतो आहोत त्या प्रकल्पांमध्ये पर्यटनाची खूप प्रकल्प आपण या ठिकाणी आता मान्य केलेली आहेत, त्याचं काम देखील सुरू केलं आहे. मत्स्यपालनाच्या संदर्भात मत्स्य व्यवसाय विभागाच्या माध्यमातून दोनशे पंधरा कोटी रुपयाची पंधरा कामं आपण या ठिकाणी करतोय. म्हणजे पर्यटन आणि मत्स्यपालन या दोन गोष्टी, मत्स्योद्योग या दोन माध्यमातून मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती आपण करतोय. विशेषतः प्रभू साहेबांनी या जिल्ह्याला जे त्यांनी काही जिल्ह्यांचं पर कॅपिटा आणि जी डी पी वाढवण्याचा निर्णय घेतला, त्याच्यामध्ये त्यांनी या जिल्ह्याचा समावेश केल्यामुळे केंद्राच्या धोरणातनं प्रचंड मोठ्या प्रमाणात विविध प्रकारचे प्रकल्प या जिल्ह्याला या ठिकाणी प्राप्त होणार आहेत आणि त्या माध्यमातून येत्या काळामध्ये रोजगाराची नवीन संधी ही निश्चितपणे या ठिकाणी मिळेल. सी वर्ल्डचा विषय राणेसाहेब अनेक वर्ष आपण मांडता आहात, काही कारणाने हे खरं आहे की त्याला उशीर झाला. आत्ताच केसरकरांनी या ठिकाणी सांगितलं की वेगळ्या पद्धतीने केलं जाऊ शकतं. मला असं वाटतं की आपण लागलीच जर याच्यामध्ये स्विस चॅलेंज पद्धतीनं प्रस्ताव मागितले तर कदाचित चांगले प्रस्ताव आपल्याला मिळतील. त्यामुळे आपण जे जे ठरवलं होतं ते झालंय, न झालेलं जर काही असेल तर ते सी वर्ल्डच आहे. आणि म्हणून आता आपण हा संकल्प करू, आता तर आचारसंहिता लागेल, पण आचारसंहितेनंतर जे सहा महिने आपल्याला मिळणार आहेत त्या सहा महिन्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी हा सी वर्ल्डचा विषय आपल्याला मार्गी लावायचा आणि या कोकणाचं जे चित्र आहे पर्यटनाचं त्याचं न्यूक्लियस आज या ठिकाणी आपण तयार करणार आहोत. खरं म्हणजे पाणबुडीचा विषय असेल, वेगवेगळे विषय असतील, यांनी टुरिस्ट अट्रॅक्ट होत आहेत, पण मला असं वाटतं की खरं आहे सी वर्ल्ड सारखा प्रकल्प झाला तर अत्यंत वेगानं या ठिकाणी पर्यटनाचा विकास होईल आणि म्हणून त्याही दृष्टीनं मी आपल्याला आश्वस्त करतो हे काम देखील या ठिकाणी होईल. खरं म्हणजे अनेक गोष्टी या ठिकाणी बोलायच्या होत्या. मगाशी ज्या प्रकारे प्रभू साहेबांनी सांगितलं रेल्वेच्या मार्गामध्ये ते मंत्री असताना खूप आम्ही विविध प्रयोग केले. आम्ही केंद्र सरकार आणि राज्य सरकारची कंपनी स्थापून या महाराष्ट्रामध्ये एक लाख कोटीचे प्रोजेक्ट या ठिकाणी सुरू केले आहेत. कोकणामध्ये देखील वेगवेगळ्या प्रोजेक्टची जर आपण किंमत बघितली तर बावीस हजार कोटी रुपयाचे प्रोजेक्ट हे कोकणामध्ये आपण ही संयुक्त कंपनीच्या माध्यमातून हातामध्ये घेतलेले आहेत आणि लवकरच हे सगळे प्रोजेक्ट मार्गी लावून या ठिकाणी हे काम आपण पूर्ण करू. आता खरं म्हणजे माननीय पंतप्रधानांचं भाषण असल्यामुळे माझं भाषण लांबतं न घेता मी मंचावरचे सर्व इथले लोकप्रतिनिधी, खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील, हे सगळे अतिशय प्रयत्नपूर्वक या ठिकाणी विकास झाला पाहिजे याकरता पुढाकार घेतात, म्हणून त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. आज ज्या लोकांना या ठिकाणी आपण सर्टिफिकेट दिले आहेत त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. विशेष अभिनंदन आमच्या एस पींचं करतो की ज्यांनी पोलीस हाऊसिंगमध्ये अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलं आणि आमच्या पोलिसांना मालकी हक्काची घरं मिळाली पाहिजे हे जे काम त्यांनी सुरू केलेलं आहे त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं अभिनंदन करून या ठिकाणी रजा घेतो आणि त्या ठिकाणून पंतप्रधानांचा कार्यक्रम आपण लाईव्ह करावा अशा प्रकारची विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.